जय शिवराय मित्रांनो, आजचा हा जो काही लाईव्ह आहे तो एकोणीस सप्टेंबर संध्याकाळचे सात वाजता हा आपण लाईव्ह घेतोय. या लाईव्ह मध्ये महत्वाचे तीन ते चार मुद्दे आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांच्या सोयाबीन संदर्भात जी काही काढणीसाठी वेळ कधी मिळेल या बाबतीत आपण ते पहिलेही सांगितले, पण आज ते विस्तृत स्वरूपामध्ये सांगणार आहे. एकोणीस तारखेचा जो काही पाऊस झालेला आहे तो बऱ्याच जणांना माहिती आहे कुठे काय झालेला आहे. तो आपण विदर्भासाठी आणि खानदेशसाठी तो काही अलर्ट आपण दिलेला नव्हता. मात्र पश्चिम महाराष्ट्र, संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, अंबड परिसरामध्ये, घनसावंगी अशा अनेक भागामध्ये तो अलर्ट झालाय आणि तो अलर्ट अजूनही एकोणीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत, ठीक आहे, ज्या नांदेडकरांना सांगितले तिथेही होणार आहे, परभणीला देखील होणार आहे. रात्री मध्यरात्री अनेक भागांमध्ये मराठवाड्याच्या तो पाऊस नक्की होणार आहे आणि वातावरण हे उघडल्यासारखं वाटतंय, उघडल्यासारखं दिवसा, पण संध्याकाळी सिस्टम नक्की सक्रिय होणार आहे आणि हे सर्वदूर होणार नाही तो सुद्धा शब्द होता. आपण अलर्ट का केलं होतं की हे ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण होते अनेक भागांमध्ये, जिथे तलावांची परिस्थिती व्यवस्थित नाहीये, नदीकाठ आधीच तुडुंब भरलेत, पुन्हा जर असा हा पाऊस झाला तर शेतकऱ्यांना अजूनही त्या अलर्ट पासून आपल्याला सावध करते, त्यासाठी हा अलर्ट दिलेला होता. पण चालेल, आता आपण आता बोलूयात उद्या होणाऱ्या घडामोडीबद्दल. पण एक तत्पूर्वी एक विनंती आहे, सकाळी एक चांगला मेसेज आपल्याला येणार आहे, एक व्हिडिओ क्लिप अशी येणार आहे आपल्या याच तोडकर हवामान अंदाज फेसबुक पेजवरती. त्यामध्ये तुम्हाला सरळ सांगितलं जाईल की कोणत्या तारखेपासून तुम्हाला सोयाबीन काढायच्यात, कोणत्या तारखेपासून तुम्हाला चांगल्या संध्या मिळतात आणि कोणत्या तारखेपासून थंडी देखील सुरुवात होणार आहे. वीस तारखेला सकाळच्या वेळेला कोणत्याही टायमिंगमध्ये नऊ वाजता ती क्लिप आवर्जून येईल, त्या क्लिपमध्ये तुम्ही पाहू शकता. ती क्लिप फॉलो करणाऱ्याला लवकर पाहायला मिळेल, ज्यांनी फॉलो नसेल केलं त्यांनी नक्की फॉलो करा. आपला एक लाखाचा टप्पा आता लवकरच पार होणार आहे, कारण की अवघ्या अडीच महिन्यामध्ये आपण पंच्याऐंशी हजाराच्या आसपास पोहोचलेलो आहे. ठीक आहे, जय शिवराय मित्रांनो. आता बघूयात आजची कंडिशन. ज्या मराठवाड्यामध्ये आपण पावसाची तारीख सांगितली होती त्या एकोणीस तारखेला अहमदपूर, मुखेड परिसर, परळी वैजनाथ देखील लवकरच घेईल, गंगापूर देखील घेतो आहे, माजलगाव पट्टा देखील घेणं चालू आहे. हा पाऊस मराठवाड्याची नक्कीच चांगली व्याप्ती करणार आहे. आजची एकोणीस तारीख देखील बरीचशी परिस्थिती होईल आणि अजूनही एकोणीस तारीख संपलेली नाहीये, हे देखील ध्यानात ठेवा. पुणे म्हणताय पुणे पण होणार, अहिल्यानगर म्हणताय अहिल्यानगर पण होणार, बीड म्हणतात बीड पण होणार, जे काही हा भाग सोडले असेल ना तो पण भाग होणार, हा माझा शब्द आहे. वातावरण तुम्हाला दिवसा असं अजिबात वाटलं नाही की पाऊस येणार नाही म्हणून, ते झालं देखील पूर्ण. मराठवाडा आणि हा अलर्ट दिलेला आहे. मी ज्यावेळेस या गोष्टी बोलतो ना, उचलून धरतो ना, त्या गोष्टी पूर्ण पण करून दाखवलेला आहे. महाराष्ट्रात अनेक शेतकऱ्यांना तो विश्वास सुद्धा आहे की हा माणूस विनाकारण बडबड करत नाहीये, थापा मारत नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रात आपण ह्या प्रयोगशाळेला सुरुवात करून एक दीड वर्ष झाले फक्त, पण नक्की चांगला प्रेम तुमच्याकडनं मिळालेला आहे.
तर चला पुढची अपडेट बघा. नांदेड पट्टा, परळी वैजनाथ, परभणी परिसर अजूनही तो झोडपून काढणार आहे. आपण अलर्ट यासाठी दिलाय की शेतकऱ्यांना नको त्या अनुसूचित प्रकारापासून वाचवता येईल, तो अलर्ट दिलेला आणि तो सक्सेस देखील झालेला आहे. हिंगोली हा जिल्हा सुद्धा आज घेणार आहे, यवतमाळ देखील आज घेणार आहे, नांदेड पण घेणार आहे. त्यानंतर मराठवाडा जवळपास जे काही जिल्हे सांगितले होते मी ते पूर्ण होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी चालू आहे, सध्या ढगफुटी सदृश पाऊस चालू आहे. नाशिकमध्ये हे अनेक ठिकाणी तो झालाय. जळगाव वगैरे पर परिस्थितीमध्ये सुद्धा सांगितलं तो ते झालंय. आणि जो काही भाग आहे नंदुरबारचा, पाणी प्रश्न मिटला नाहीये, तिथे अजून काही भागामध्ये तो मिटायला सुरुवात देखील झाली आहे. पण तुम्हाला हा पाऊस ज्या काही सोडलेले भाग आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या सोडलेल्या भागाची पाण्याची पातळी वाढल्याशिवाय तरी जाणार नाहीये. हा विश्वास तुम्हाला माझा कायम असेल आणि ह्या सोडलेल्या भागांकडे माझं लक्ष हे दुर्लक्ष नाहीये, चांगलं लक्ष आहे. त्या भागांच्या केसेसवरती मी फोन देखील केलेत, त्यांचे फोन देखील घेतोय, मी टाळत नाहीये. बदनापूर तालुक्यामध्ये देखील झालाय मित्रा, मला पहिले एकदा आढावा देऊ द्या, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांबद्दल मला स्पष्ट बोलता येईल. मित्रांनो वीस तारीख सुद्धा पावसाच्या बाबतीत पक्की आहे. त्यामध्ये धुळे, नंदुरबार या भागामध्ये आता वातावरण हे सक्रिय होताना दिसत आहे. वीस, एकवीस, एकोणीस तारखेला सुद्धा इथे रात्री मध्यरात्री पाऊस होणार आहे. धुळ्यामध्ये काही ठिकाणी झालाय, साक्री वगैरे परिसरात तुफान पाऊस झालाय. पण वीस तारीख, एकवीस तारीख आणि तेवीस तारीख धुळ्याचा जवळपास धुळ्याच्या राहिलेल्या भागांचा आणि नंदुरबारचा समावेश याच्यामध्ये आहे. नंदुरबारकरांची जी काही पाण्याची समस्या आहे ती तेवीस तारखेपर्यंत मिटून जाईल असा अंदाज दिसतोय. अशी परिस्थिती या भागाची दिसते. व्याप्तीचा विषय जर आपण या भागामधला घेतला तर नंदुरबारकर धुळेकरांची समस्या ही याच चार दिवसात निघेल अशी विनंती आहे. नक्कीच रोशन गायकवाड सर, मी नाशिक जिल्ह्याबद्दलही बोलणार आहे, थोडा धीर धरा. आणि आता एक एका दिवसाचा वातावरणाचा आढावा आपण महाराष्ट्र तयारी भागामध्ये घेऊया. आता काय होईल, दिवसा उष्णता वाढायला सुरुवात होईल. आज कालच्या व्हिडिओप्रमाणे आज उष्णता झाली असेल मला वाटतं बऱ्याच ठिकाणी, ती उष्णता आहे. उद्या सुद्धा आजच्या पेक्षा कमी होईना पण गरजत आर्जत का होईना अहिल्यानगरकरांना, सोलापूरकरांना, छत्रपती संभाजीनगरकरांना, बीडकरांना, नांदेडकरांना व्याप्तीचा विषय कमी जरी असला तरी पाऊस आहेच. एकवीस तारखेला व्याप्ती थोडी बरी राहणार आहे. तो भाग आहे धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिक क्षेत्र, कोल्हापूर पट्टा, बेळगाव परिसर या भागांची व्याप्ती बरी आहे. त्यात छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा समावेश आहे. त्यानंतर परिस्थिती नांदेडच्या बाबतीत देखील कमकुवत. आता नांदेडचं नाव घेतलंय, टक्केवारी काही सांगितली तीस टक्के चाळीस टक्के, म्हणजे साठ टक्के भाग तो सोडेल अशी परिस्थिती सांगितली आहे. म्हणजे नांदेडचं नाव सांगून नाही घेतलं तर तुम्ही नाराज होता आणि घेतलं तर तुमची टक्केवारी तुम्हाला समजून घेता येत नाहीये. नांदेडची टक्केवारी मी आता एकवीस तारखेला तीस पस्तीस सांगतोय, म्हणजे तीस टक्के भाग पस्तीस टक्के भाग तो नक्की होणार आहे. सोयाबीन काढण्यासाठी पंचवीस पर्यंत चांगली संधी मिळत नाहीये. ज्यांना मुद्दाम काढायचे असेल त्यांनी काढून घ्या, तो सल्ला माझा नाहीये. आता जे काही उघाड म्हणणार होते, सूर्यदर्शन सांगणार होते, ते सुद्धा आज म्हणतात की रात्री मुसळधार बरसेल. ठीक आहे, हे बदलावंच लागले कारण की प्रयोगशाळेअंतर्गत जो काही अंदाज दिलेला असतो तो ठाम असतो, तारखा निर्णय बदलणार नसतो, हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे.
नक्कीच प्रकाश वाघमारे सर धन्यवाद. एकवीस तारखेचा विषय समजला. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये भाग बदलत का होईना तो पाऊस आहे, सर्वदूर तो पाऊस नाहीये. वीसला पण तशीच परिस्थिती आहे. बावीस तारखेला मात्र व्याप्तीचा विषय थोडा जास्त येतोय. तो भाग बघा कोणता आहे, तो भाग छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर. कदाचित आजच्या सारखं अहिल्यानगरकरांना, बीडकरांना, सोलापूरकरांना वगैरे भागांना, आणि जे काय म्हणतील ना आमच्या पुण्यामध्ये पाऊस नाही आला, वेट आणि वॉच. एकोणीस तारीख आजच्या बारा वाजेपर्यंत असते आणि तो देखील इच्छा तुमची पूर्ण होईल, काही काळजी करू नका. आणि महाराष्ट्रात क्लिअर कट उघाड, शेतकऱ्यांना न अडथळा येणारा उघाड हे आपल्याच माध्यमातून देण्यात येणार आहे. दुसरे माध्यम संभ्रमात टाकतील, सकाळी काढा लावतील आणि संध्याकाळी म्हणतील परत पाऊस आलाय, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यानंतर तेवीस तारखेला एक संधी मिळते फवारणी करता, तो भाग आहे कोल्हापूरचा. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांचा समावेश आहे. इथे वारे जोराने वाहतील, त्यामुळे अकोला, अमरावतीकरांना, चंद्रपूरकरांना फवारणी वगैरे काही कामं करायची असतील त्यांना दिवसभर करता येईल. मात्र नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, लातूर, नांदेड, सोलापूर म्हणजे मराठवाड्याचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा कोल्हापूर वगळता भाग, या भागांना जोरदार ते अतिवृष्टीचा इशारा परत तेवीस तारखेला आहे. बावीस तारखेला तर आहे, परत तेवीस तारखेला सुद्धा आहे. मी तुमच्या कमेंट तर घेणारच आहे, पहिले मला सारांश पूर्ण करू द्या. त्यानंतर ही परिस्थिती संध्याकाळच्या किंवा मध्यरात्रीच्या वेळेला होईल. पाऊस सांगितलाय, दिवसा नका विचारू कमेंट. बरेच जण दिवसा कमेंट करण्याची इच्छा करतायत, ती कमेंट दिवसा नका करूया, ती तारीख पहिले पूर्ण होऊ द्या. काय होतं, एकोणीस तारखेला जर अंदाज तुम्ही तारीख पूर्ण होऊन दिली, सकाळी जर मेसेज केला काय बिघडतंय? काही जण असं वाटतंय ह्यावेळेस अंदाज खोटाच झाला पाहिजे, कारण की आमच्या साहेबाचा अंदाज खरा झाला पाहिजे. अरे हवामानात तरी राजकारण नका आणू मित्रांनो, आमचं काम आहे अभ्यासक म्हणून. मला विनाकारण तुमच्या कमेंटला तशा पद्धतीचे रिप्लाय द्यावा लागू नका. मी बऱ्याचशा इंस्टाग्रामवरती अनेक जणांना टोचून एक इंस्टा रिप्लाय दिले, कारण की माझं काम जे आहे ते फ्री सर्व्हिसचं आहे. मी फ्री काम करतो या गोष्टीमध्ये, तुमच्याकडनं एकही रुपयाचा पगार घेत नाहीये किंवा साहेब सुद्धा घेत नाहीयेत, का त्यांना परेशान करताय? नक्की जिथे जिथे गरमी तिथे ते पाऊस होणारच आहे. उत्तर भाग अद्यापही मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे, तो देखील पूर्ण इच्छा होईलच तुमची. पाऊस संपलेला नाही, पाऊस गेलेला नाहीये, पाऊस सोडून फक्त पाच सात दिवस झाले, पाऊस अजूनही पाच सात दिवस कायम आहे. अठ्ठावीस पर्यंत पाऊस कायम आहे, अठ्ठावीसच्याही पुढे तो जाणार आहे, अठ्ठावीस पर्यंत कायम आहे. आणि एवढंच होत नाही तर ऑक्टोबर महिन्यात सुद्धा पाऊस आहे. त्याबद्दलही सकाळच्या पारी एक चांगला व्हिडिओ वीस तारखेच्या पारी तुम्हाला देतोय, ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी फॉलो करून ठेवा, नक्कीच तुम्हाला पाहायला ते मिळेल. आता बोलूयात तुमच्या कमेंटवरती, पण मला वाटतं एकदा पुढे येणाऱ्या सायक्लोन बद्दलही बोललं पाहिजे. चक्रीवादळाचा जो काही तडाखा असेल तो सव्वीस तारखेच्या मध्यरात्री किंवा पंचवीस तारखेच्या पंचवीस तारखेच्या मध्यरात्रीच तो धडकणार आहे. भुवनेश्वर जे काही बंगालच्या खाडीलगतचे जे काही भाग आहेत या भागाला तो धडकणार आहे. त्याचा प्रभाव सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढवण्याच्या बाबतीत आहे. चंद्रपूर, हिंगोली, यवतमाळ, त्यानंतर विदर्भातले अकोला, अमरावती, नागपूर, नांदेड पट्टा, अलर्ट राहावं लागणार आहे. अलर्ट तो या अगो या अगोदर जेवढे अलर्ट नव्हते त्याच्यापेक्षा भयंकर तो अलर्ट आहे. काळजी घ्या. त्यानंतर शेततळ्यातलं पाणी कमी करून ठेवा. नियोजन असं करा की ते फुटणार नाही अशा पद्धतीने करा. हे वारंवार बारीक गोष्टी कोणी सांगणार सुद्धा नाहीये. शेततळ्यातलं पाणी आपलं शेततळ काय ठिकाणी काही काही ठिकाणी असेल ते विहिरीजवळ आहे, काही काही ठिकाणी असेल ते जनावरांच्या गोठ्याजवळ आहे, त्याचं पाणी तुम्हाला आवर्जून कमी करावं लागणार आहे. त्या भागांची नावं सांगतोय. त्यामध्ये नागपूर जिल्हा आहे, सव्वीस तारखेला तो पाऊस धडकणार आहे. पंचवीस तारखेला तो पूर्व विदर्भात धडकेल. लातूर सुद्धा याच लो प्रेशरच्या रडारवरती आहे. शेततळ्यामध्ये पाणी ठेवू नका कधी, पंचवीस तारखेलाच ते कमी करा. सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाणी, कदाचित ह्याच पावसाने ते भरून जाईल. हाव करू नका पाण्याची, भरून ठेवायला. पाऊस खूप आहे, तुम्हाला महिनाभर भरायला चाललं तर ते चालते, पुढे पाऊस काय पाणी उपसत नाही सध्या. काही लोकांना अशी हौस आहे की शेततळ्यामध्ये पाणी भरून ठेवणं उन्हाळ्यामध्ये ते काम येते. पाऊस हा गेलेला नाहीये हे लक्षात ठेवा. परत परत ह्या गोष्टी मी सांगणार नाहीये, कारण की मी फक्त तुम्हाला एवढंच वर्ष साथ देऊ शकतो. पुढच्या वर्षी मी ह्या निगेटिव्ह कमेंटला वैतागून आलेलो आहे. कुठला तरी एखादा व्यवसाय करायचा विचार आहे, त्यामुळे त्या व्यवसायामध्ये पडणार. हवामानाच्या जास्त गोष्टी मी लक्षात घेणार नाहीये, हे तुम्हाला ठाम सांगतो. ह्या वर्षी मी तीनदा निर्णय घेतला, फक्त तुमच्यामुळे तो मागे घेतलाय. तर बघा, सव्वीस तारखेपासून जे काही पूर्व विदर्भातल्या आणि पूर्व मराठवाड्यातल्या लातूर, नांदेड, जालना, बीड जिल्हा हा अलर्टवरती येतोय. त्यामध्ये रेड अलर्ट असू शकतो, त्यामध्ये येलो अलर्ट असू शकतो, त्यामध्ये वारे सुद्धा असू शकतात, त्यामध्ये मुसळधार काय नदी पात्र ओलांडण्याची क्षमता असणारा हा पाऊस असू शकतो. यातली परिस्थिती ही वाऱ्याची जास्त आहे, त्यामुळे उभा असलेला माल सुद्धा काही ठिकाणी किचकट स्वरूपाचा होऊ शकतो. ज्या गोष्टी मी आज बोलत नाही, काही लोक त्याची मजाक उडवतात आणि झाल्याच्या नंतर पुन्हा तोंड पण दाखवत नाहीत कमेंट करायला. तर सत्तावीस तारीख जी आहे ती अतिवृष्टीला सुरुवात करेल. त्या भागाचं नाव आहे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नाशिक क्षेत्र, त्यानंतर अकोला, बुलढाणा जिल्हा. सव्वीस तारखेला मध्यरात्री देखील ह्या गोष्टी होऊ शकतात, एक दिवस मागे पुढे होईलच, पण याचा समावेश विदर्भ संपूर्ण आहे आणि मराठवाडा संपूर्ण आहे सत्तावीस तारखेला. अठ्ठावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रातला एक नव्हे दोन नव्हे तर जवळपास एखाद दोन जिल्हे कोल्हापूर वगैरे कमतरता प्रमाणात दिसतात, पण संपूर्ण जिल्हा आहे पुण्या संगड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे ते नंदुरबार पर्यंतचा इशारा इथे असेल. हे लो प्रेशर एमपी मार्गे सुद्धा जाण्याची भीती आहे, त्यामुळे जे काही सोडलेल्या भागांचा पाण्याचा प्रश्न हा देखील लो प्रेशर मिटू शकतो. पण याच भागामध्ये नंदुरबारकरांना पंचवीस तारखेच्या आतमध्ये पाण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमच्या जे काही कमेंट आहे त्या कमेंटला आता उत्तर देऊया, कारण की लाईव्ह यासाठीच असतो आणि लाईव्हला कधी जरी आलं तर फॉलो करून ठेवा. ज्यावेळेस मी लाईव्ह येईल त्यावेळेस तुम्हाला ते युट्यूब काय करेल, नोटिफिकेशन पाठवत जाईल. येवला तालुक्यात अजूनही रिमझिम पाऊस येतोय, मुसळधार पाऊस कधी होईल? येवला तालुक्यात तुमच्याच गावाला ती सिस्टम कमी असेल किंवा दहा बारा गावावर राहिले असेल, अख्खा येवला ग्राह्य धरू नका. मी प्रत्येक कमेंटला हेच उत्तर देईल की किती भाग सोडलाय आणि किती राहिला हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच राहू जनार्दन सर लक्ष देणार नाही, पण एक सिस्टम मात्र अशी आहे की ज्याची कमेंट मूर्खापणा मूर्खासारखी येते ना, तो पुन्हा युट्यूबला त्याला अकाउंट चेंज करावं लागेल आणि नाव बदलून यावं लागेल. असं सिस्टम आता सुरू केले. डायरेक्टली माझ्या या तोडकर हवामान अंदाज प्रोफाईलवरून तो ब्लॉक केलेला आहे. मी ब्लॉक करत राहणार आहे, जेवढे ब्लॉक करावं लागेल तेवढे करत राहणार आहे. कन्नड तालुक्यातील खारी खामगाव प्रकल्प भरणार का? तर कन्नडमध्ये सध्या देखील आता मुसळधार पावसाला सुरुवात आहे. दक्षिण भाग, तर हा भाग कुठला आहे माहित नाही, पण प्रकल्पामध्ये पाणी येण्याची शक्यता दाट दिसते, चिंता करू नका. आज परत मध्यरात्री का होईना हे पट्टे आहेत, वातावरण नसताना सुद्धा पाऊस दाखवण्याची आपली क्षमता आहे, त्यामुळे चिंता करू नका. जालना तालुक्यात चालू आहे मित्र, मागाशी झालाय, आजही संध्याकाळी काही ठिकाणी असणार आहे. ज्या ठिकाणी कळकळ करणारी गरमी आहे ना त्या ठिकाणी पाऊस निश्चितच येणार आहे. तो भाग मराठवाड्याचा असेल, पश्चिम महाराष्ट्राचा असेल आणि खानदेशचा असेल. विदर्भातील क्षमतेप्रमाणे तो पाऊस होणार आहे. त्यामध्ये वाशिमचा समावेश आहे, त्यामध्ये बुलढाण्याच्या दक्षिणेकडील भागांचा समावेश आहे. जिल्हा परभणी आज तुम्हाला पण पाऊस आहे. तुमच्या परिसरामध्ये पंधरा किलोमीटरच्या अंतरात तरी तो पाऊस दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण रात्रभर शांत राहा, निगेटिव्ह कमेंट करू नका. हदगाव तालुका जर नांदेडचा पट्टा असेल ना दादा, तर आपल्या भागात नक्की हा पाऊस येईल. सध्या तुमच्या भागामध्ये दक्षिण साईडला जे काही लोहा वगैरे आहे तिथे पाऊस सक्रिय आहे. पंढरपूर मला वाटतं झाला असेल तुमच्या परिसरामध्ये. पंढरपूरची परिस्थिती सकाळपर्यंत दाखल होईल अशी परिस्थिती आहे, काळजी करू नका. माझा नंबर घेऊन उपयोग नाही, खूप कॉल्स यायला लागले, किती नंबर व्हायरल केला तर. चला मी तुमच्या कमेंट घेतोय, कमेंटमध्ये सुटसुटीत सांगा. सुनील काळे सर उद्या या आहे, आज जास्त झाला तर उद्या थोडं कमी येईल, पण अजूनही पंचवीस तारखेपर्यंत तुमच्या भागातली जी काही जोर पद्धती आहे ती चोवीस पर्यंत कमी आहेच. परत एखाद दोन दिवस थोडा कमी झाल्यासारखा वाटेल, परत पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसला आहे. मित्रांनो अठ्ठावीस तारखेपर्यंत जो दिलेला शब्द आहे ना तो पूर्ण होणारच आहे. उघाड अठ्ठावीस तारखेपर्यंत कमीत कमी अशी सोयाबीन काढून रानामध्ये उघड्यावर ठेवायची निसर्गाच्या भरोश्यावर अशी परिस्थिती नाहीये. मी आता लाईव्ह येत आहे, येत राहणार सुद्धा आहे. पथर्डी मिरी भागात चांगला पाऊस नाही होईल आता, दहा पाच दहा पाच गावं राहतात, काही काही गावांना मुद्दाम पडतच नाही, किती आजूबाजूला येतोय पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती येतोय पण तो पडत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यावरती फोकस आहे माझं. कंधारी परतूर परत या दोन दिवसात परत आहे, आजही काही ठिकाणी झाला असेल तुमच्या परिसरामध्ये. अहिल्यानगरमध्ये पाऊस आहे का बघा, इतका पाऊस होऊन सुद्धा ते म्हणतात अहिल्यानगर. तुमचा तालुका मला सांगण्याचा प्रयत्न करा, हात जोडून विनंती आहे. अहिल्यानगर किंवा नाशिक पुणा किंवा जालना अख्खा गायरे देऊ नका, मला काय करणार आहे, मी हाऊ म्हणेल तुम्ही असमाधानी व्हाल. तुमचा तालुका कोणता आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा.
नितीन देशमुख सर, हिवाळा सुद्धा यंदा वेळेवरच चालू होईल. जवळपास दिनांक बावीस ऑक्टोबर आपण तारीख दिलेली आहे. चार दोन दिवस मागे पुढे होतील, पण त्यापासून होईलच. पण यंदा हिवाळा सुरू झाला की लगेच ढगाळ वातावरणाला देखील होणार आहे. ढगाळ वातावरणाची रेलचेल देखील यंदा जास्त प्रमाणात आहे. जे कोणी कोरडवाहू ज्वारी पडतंय, कोरडवाहू पिकं घेत आहे ना, ज्वारी वगैरे, जनावरांसाठी चारा वगैरे, त्यांनी बिंदास घ्या. यंदा जानेवारीमध्ये एक फटकारा चांगला येणार आहे. त्यामध्ये विदर्भाचा, पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा देखील समावेश आहे. फायदा तुमचा होईलच. करमाड छत्रपती संभाजीनगर आज बऱ्याच भागांमध्ये पाणी होणार आहे. सध्या काही ठिकाणी चालू आहे तुमच्या भागात सुद्धा ढगाळलेली परिस्थिती झाली आहे. सिंदखेड तालुक्यामध्ये पाऊस नाही. सिंदखेड तालुक्यामध्ये दहा पाच गावं राहिले असतील मित्रा, होईल त्यामध्ये सुद्धा. तुम्हाला मी आता डायरेक्ट अठ्ठावीस तारीख देतो. चला, तुळजापूर धाराशिव बंद कधी होईल? सध्याची बंदची अलर्ट नाहीये. थोडंसं चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला वातावरण कमी होईल. काही कामं करायचे असतील, फवारणी वगैरे करता येईल. पण तुम्हाला तुळजापूरकरांना आपल्याला सरळ सांगितलेले अठ्ठावीस तारखेपर्यंत डोकंच लावू नका ह्या कामामध्ये, अशी परिस्थिती आहे आपल्या भागामध्ये. लातूर झालाय मगाशी उदगीर वगैरे भागामध्ये, परत संध्याकाळी आहेच. गणेश बावरकर सर, तुमच्या कमेंट मला सातत्याने येत आहेत, विविध माध्यमातून येत आहेत. तुम्हाला सरळ सांगितलेले पाऊस हा अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत तुमच्या भागामध्ये राहणार आहे जिंतूर पट्ट्यामध्ये. आणि सरळ सरळ उत्तर असं असेल माझं की हा पाऊस आपल्याला ह्या महिना पूर्णच करेल. एकोणतीस काय तीस पर्यंतही राहू शकतो, पण अठ्ठावीस पासून त्याचा जोर चांगला वसरायला सुरुवात होईल. एक सात आठ दिवसाची संधी तुम्हाला मिळणार आहे. त्या संधीबद्दल सकाळी वीस तारखेला म्हणजे उद्याच्या सकाळी तुम्हाला व्हिडिओ मस्त देण्याचा प्रयत्न करेल. संभाजी सपाटे सर, जय शिवराय. झाला असेल पाऊस तुमच्याही परिसरामध्ये. पंडित जाधव धन्यवाद. आमचे सोशल मीडियाचे अध्यक्ष मागील दोन वर्षापासून साथ देतात पंडित जाधव सर. <laughs> ऋषिकेश पुरी म्हणतात दिवाळीपर्यंत पाऊस उघडेल का? हे का इतके दिवस तर तो चालणार नाही, मला टप्पे टप्पे आहे त्याच्या उघडण्यासाठी. कळमनुरीला आज परत आहे पाऊस. एवढंच की काही गावं तो घ्यायचा नाही, पण आहे. व्याप्ती त्याची चाळीस ते पन्नास टक्के आहे. रिसोडला वातावरण सक्रिय झाले आणि पाऊस देखील सक्रिय झालाय. हिंगोलीमध्ये देखील वातावरण लवकर सक्रिय होणार आहे. नांदेड हदगाव आहेच. जामखेड पासून मोहा ढगफुटी झाली आहे सर, भागात नुकसान झाले आहे. तेव्हा अलर्ट दिला होता, बऱ्याच जणांनी त्याची मजा पडवली. नक्कीच आहे सिल्लोडची आज साईड. पंडित जाधव सर, विजा चमकता तुमच्या पश्चिमेकडनं. खूप पडला पुन्हा आहे का? पुन्हा गरमीची लेवल असेल तर थोडाफार येईलच संध्याकाळी. अलर्ट मध्ये राहा, अजून दोन चार दिवस बेकार आहेत.
चला, मी सकाळी एक व्हिडिओ देतो सगळ्यांना. अजून कोणाच्या कमेंट असतील महत्वाचे घ्या. पाऊस पडला त्यांनी शांत बघा, काही जणांचं नियोजन करायचं त्यांना देखील. पैठणला खूप गरजत आहे. हो, दिवसा उघाड होती पण आता दणका दिली तुम्हाला. दुपारी पण मला वाटतं अडीच तीनला एकदा झालंय तुमच्या परिसरामध्ये गर्जना अर्जना. बीड आष्टी मगाशी झालाय तुम्हाला हनुमंत झांजे सर. पुन्हा ह्या दोन दिवसात जास्त आहे परत तुमच्या भागामध्ये, थोडं काळजी घ्या. आणि आता धरणामध्ये पाणी पडू पडू धरणाचे भिंती थोड्या जीर्ण झाल्यात, त्यामध्ये सुद्धा अलर्ट आहेत. कर्जत अहिल्यानगर पुन्हा शक्यता आहे, वाटते आहे तसं, पण दुपारा झालंय तुम्हाला एकदा. एकदा झाल्यानंतर गरमी जर शांत झाली असेल तर ठीक आहे, तो यायचा नाहीये. गरमीची लेवल पाहून तो अंदाज दिलेला होता, तो सक्सेसफुली देखील झालाय. तर अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू शकते. नक्कीच परमिशन झालं काम करायचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक लोकांची गरज देखील आहे आणि मला कोण कोण साथ देईल सोशल मीडियामध्ये त्या लोकांचे देखील कॉन्टॅक्ट पाठवत जा, जेणेकरून आपल्याला ही सिस्टम वाढवायची आहे. आपल्याला तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळा एक अहिल्यानगर, एक छत्रपती संभाजीनगर, एक धुळ्यामध्ये आणि एक नागपूरमध्ये, एक लातूरमध्ये अशा पाच सहा ठिकाणी ओपन करायचे आहेत. मला उन्हाळ्यामध्ये यंदा चार ते पाच मुलांना ट्रेनिंग देखील द्यायची आहे. एक महिनाभर त्या पोरांना ट्रेनिंग द्यायची आहे. जे काही माझ्याकडे मॉडेल्स वगैरे आहेत ते त्यांना प्रदान करायचे आहे. कॅम्प्युटर वगैरे सेटअप हे सगळं माझ्याकडनं दिलं जाईल आणि त्यामध्ये त्यांना ते पूर्ण ट्रेन करून त्यांना त्यांचे जिल्हे, त्यांचा विभाग तो सांभाळायची तयारी द्यावा लागणार आहे. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना मला फोन करण्याऐवजी, मला विचारण्याऐवजी त्यांना जरी विचारलं तर ते ते परफेक्ट अंदाज देतील. आणि जो काही काळा बाजार चाललेला आहे मार्केटमध्ये हवामानाच्या बाबतीत तो पूर्ण बंद केल्याशिवाय आपल्याला राहायचा नाहीये. अहिल्यानगर तालुका रात्री आहे परत दादा. दक्षिण भाग आहे, पूर्व भाग आहे, कन्नड सिल्लोड भयंकर आहे आज, थोडं काळजी घ्या. जालना देखील अलर्ट आहे. अहिल्यानगर देखील संध्याकाळी होणारच आहे पाऊस. चला परत कोण आहे? तर मित्रांनो युट्यूबवरती मी लाईव्ह होतोय, जे कोणी नवीन असेल त्यांनी युट्यूबवरती येण्याचा प्रयत्न करा. देलगूर आहे मित्रा पाऊस सध्या चालू आहे तुमच्या भागामध्ये, वातावरण पूर्ण ढगळलेलं झालेलं आहे, आजही आहे. आणि तुम्हाला थोडा अलर्ट अठ्ठावीस एकोणतीसला जास्त आहे, अठ्ठावीस तारखेला, सत्तावीस अठ्ठावीसला तो काळामध्ये खूप पाऊस आहे. परत एकदा सगळ्यांनी ऐका, महाराष्ट्रातला जे काही वातावरण आज बनलेलं आहे ते रात्री जे काही सोडलेले भाग असेल, जिथे गरमी असेल तिथे होणारच आहे. तो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आपण त्यामध्ये केलेला आहे. खानदेशामध्ये सुद्धा दक्षिणेकडील भागांना तो पाऊस होणारच आहे, कदाचित तो उत्तरेकडे देखील सरकण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपला नांदेड जिल्हा सगळ्या तालुक्यामध्ये तो पाऊस होणार आहे. गाफील राहू नका, जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधा, निश्चिंत राहा, एवढाही धोका नाहीये, पण गरमीची लेवल पाहता ही अलर्ट संख्या मोठी आहे, काळजी घ्या.
महाराष्ट्रामध्ये पाऊस जर बघितला मान्सूनचा तो कमीत कमी दहा ऑक्टोबर पर्यंत राहण्याची भीती आहे, सरळ सरळ सांगितलंय. पण या काळामध्ये थोडा गॅप देखील मिळणार आहे, त्या गॅप बद्दल सकाळी व्हिडिओ मी देतोय तुम्हाला. नक्कीच पंडित जाधव सर, जय शिवराय. हो, पावंडे हदगाव, आता हे मॉडेलवरती नाही वेळ घालू शकत शक समजायला, पण तुमच्या दहा ते वीस किलोमीटरच्या रेंजमध्ये तो नक्की येणार आहे. गावानुसार अंदाज नसतो मित्रांनो, हा डोक्यातून विषय काढा, हा अंदाज आहे. त्यामुळे जवळपास आपण समजून जायचं की आपल्या दहा किलोमीटरच्या अंदाजामध्ये तो पाऊस नक्की येईल अशी परिस्थिती सांगितलेली आहे. तर चला, जय शिवराय सगळ्यांना. तीर्थपूरला झालाय दुपारा, परत होईल. जय शिवराय. फेसबुकला लाईव्ह, युट्यूबला लाईव्ह येतोय मी. मला वाटतं दोन चार कमेंट घेतल्याच पाहिजे. चला, ज्यांना कोणाला कमेंट करायचं असेल त्यांनी फास्ट करा. दोन मिनिटाचा वेळ मी पुन्हा देतोय. फलटणकरांसाठी एक न्यूज आहे. फलटणकरांनो, तुमच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होईल. तीस किलोमीटरच्या रेंजमध्ये नक्की तुम्हाला आज पाऊस होईल मध्यरात्री. सध्या काही ठिकाणी चालू आहे. आज पावसाची जी परिस्थिती आहे, कुठे दमदार तो कुठे अतिवृष्टीचा इशारा दिलेला होता, तो सक्सेसफुली ठरतोय. बीडला देखील अनेक ठिकाणी झालाय आणि अजून एकवीस बावीस सुद्धा तुम्हाला मोठी आहे. चालेल, जय शिवराय, धन्यवाद. नक्की स्पेशल रील म्हणतो. मला फक्त सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधनं आहात. माझ्या प्रत्येक व्हिडिओ रील खाली तुम्ही जिल्ह्यांची संख्या टाकत जा. जो जिल्ह्याची संख्या जास्त असेल त्याला लवकर व्हिडिओ देऊया, जे कमी कमी असेल त्यांना देऊया. पण अंदाजामध्ये कोणाला कमी किंवा कोणाला जास्त हे करणारच नाही कधीच. पण तुमच्या हिशोबाने माहितीसाठी सांगतो, जे कोणी आपल्या अंदाजाच्या भरोश्यावर शेती करतात ते भागातली संख्या किती आहे त्यांना तो लवकर अपडेट दिली जाईल आणि बाकीच्याही सुद्धा शेतकऱ्यांना ती अपडेट दिली जाईल, पण एक मोठ्या व्हिडिओमध्ये दिली जाईल आठ नऊ मिनिटाच्या. तोपर्यंत धन्यवाद आणि म्हणा सगळ्यांनी जय शिवराय. धन्यवाद.